विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite S S C या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. R R B N T P C graduate लेवलची exam सुरू आहे. पाच जूनपासून ते चोवीस जूनपर्यंत ह्या सगळ्या एक्झाम दररोज तीन शिफ्टमध्ये होत आहेत. काल अकरा जूनला पहिल्या शिफ्टला जी के जी एसचे नेमके प्रश्न कसे आले होते याचं analysis आपण घेणार आहोत. खरं तर दररोज आपण या एक्झामचं analysis घेतोय, आजही आपण analysis घेत आहोत कालच्या पेपर संदर्भामध्ये. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. साधारणतः तुम्हाला एक जी के जी एसच्या प्रश्नांचा अंदाज येतो की कशा प्रकारचे प्रश्न येत आहेत. आपण प्रश्न आणि त्याचं उत्तर जाणून घेतोय, फार डिटेलमध्ये आपण analysis घेत नाहीये, कारण महत्त्वाचा मुद्दा काय आहे, प्रश्नांचं स्वरूप कसं आहे हे आपल्याला समजावं आणि त्याचं उत्तर काय आहे हे आपल्याला समजावं. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. रेल्वे भरतीसाठी Ignite अकॅडमीची ही एक आपली रेकॉर्डेड बॅच आहे. Railway R R B N T P C असेल, अंडर ग्रॅज्युएट असेल किंवा ग्रॅज्युएट लेवलचे असेल, या सगळ्या एक्झामसाठी ही बॅच आपल्याला उपयोगी आहे. त्याचप्रमाणे काल परवाच S S C C G एलची चौदा हजार पाचशे ब्याऐंशी पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी सुद्धा Ignite अकॅडमीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. त्याच पद्धतीनं S S C selection post अर्थात फेज थर्टीनची पण ॲड आलेली आहे, एस एस सी स्टेनोग्राफरची पण ॲड आलेली आहे, त्यासाठी आपली ही बॅच उपयोगी आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून आपल्याला हवी असली बॅच जॉईन करू शकतात. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत. Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा नक्कीच या बॅचेसचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. चला आता आपण अकरा जून दोन हजार पंचवीसच्या सीट एक नंबर जे आहे त्याचा आपण जी के जी एसचं analysis घेणार आहोत. पहिला प्रश्न, पहिली घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? प्रश्न आहे घटना दुरुस्तीवर. तर पहिली घटना दुरुस्ती ही एकोणावीसशे एक्कावन्न साली करण्यात आलेली आहे. पहिल्या घटना दुरुस्तीने मूलभूत हक्कांमध्ये काही बदल करण्यात आले आणि त्याचप्रमाणे नववं परिशिष्ट जे आहे ते जोडण्यात आलेलं आहे. नववं परिशिष्ट जे आहे ते जोडलेले आहे. आता पहिली विचारलेली आहे, आतापर्यंत टोटल किती घटना दुरुस्ती झालेल्या आहेत? तर आतापर्यंत टोटल एकशे सहा घटना दुरुस्ती आहेत. एकशे सहावी घटना दुरुस्ती दोन हजार तेवीसला झालेली आहे. काय आहे एकशे सहावी घटना दुरुस्ती? तर देशाची आपली लोकसभा आणि राज्याच्या विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के रिझर्वेशन असणार आहे. या संदर्भातली ही घटना दुरुस्ती आहे. घटना दुरुस्तीचं कलम किती आहे राज्यघटनेमध्ये? तर तीनशे अडुसष्ट नंबरचं जे कलम आहे ते घटना दुरुस्तीसाठी आहे. घटना दुरुस्ती ही प्रक्रिया आपण दक्षिण आफ्रिका या देशाकडून घेतलेली आहे.
हा होता आपला पहिला प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, भारतातील एकमेव तरंगणारे राष्ट्रीय उद्यान. भारतातील तरंगणारे एकमेव राष्ट्रीय उद्यान. काय उत्तर आहे याचं? आता हे एकमेव तरंगणारे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर हे आहे मणिपूरमध्ये. काय नाव आहे उद्यानाचं? केबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, हे आहे याचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवस भारतामध्ये काय म्हणून साजरा केला जातो? सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवस आहे तेरा फेब्रुवारी. हा तेरा फेब्रुवारी भारतामध्ये राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतात. भारतामध्ये तेरा फेब्रुवारीला आपण महिला दिन साजरा करत असतो. आता मग तुम्ही म्हणाल सर हे आठ मार्चला काय असतं मग? तर आठ मार्चला हा आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे अठराला खेडा सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलेलं आहे? खेडा सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले असा प्रश्न आहे. तर खेडा सत्याग्रहाचं नेतृत्व महात्मा गांधी यांनी केलेलं आहे.
आणि महात्मा गांधींना जी भरीव अशी मदत या खेडा सत्याग्रहाच्या प्रसंगी ज्यांनी केली ते सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, हा होता आपला पुढचा प्रश्न. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राजा अशोक नंतर कोणी नेतृत्व केले? राजा अशोक नंतर कोणी नेतृत्व केले? चला, राजा अशोक नंतर दशरथ मौर्य. कोणी? दशरथ मौर्य. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस पर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत भारतात किती ग्रामपंचायत आहेत? माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः दोन लाख पन्नास हजार ग्रामपंचायती ज्या आहेत त्या भारतामध्ये आहेत. त्यानंतर आता ग्रामपंचायतीवरती वारंवार प्रश्न आपल्याला प्रत्येक शिफ्टमध्ये बघायला मिळतोय. एखादी शिफ्ट सोडली तर ग्रामपंचायतीवरती प्रश्न आहे. ग्रामपंचायतीचं कार्य, ग्रामपंचायती संदर्भामधलं कलम, घटना दुरुस्ती ह्या अनुषंगाने प्रश्न आपल्याला बघायला मिळतोय. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा डॉक्टर एम एस स्वामीनाथन पुरस्कार कोणाला मिळाला? दोन हजार पंचवीसचा एम एस स्वामीनाथन पुरस्कार याचं उत्तर आहे डॉक्टर प्रमोद चौधरी यांना एम एस स्वामीनाथन हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, भारताचा जी डी पी किती आहे?
भारताचा जीडीपी किती आहे? तर भारताचा जीडीपी आहे चार पॉईंट सोळा ट्रिलियन अमेरिकन डॉलर. चार पॉईंट सोळा चार पॉईंट सोळा ट्रिलियन अमेरिकन डॉलर. पुढचा प्रश्न आहे, उगवणाऱ्या शेतीचे अवशेष उगवणाऱ्या शेतीचे अवशेष हडप्पा संस्कृतीत हडप्पा संस्कृतीत कुठे आढळले? हडप्पा संस्कृतीत कुठे आढळले आहेत? त्याचं उत्तर आहे हडप्पा आणि मोहनजोदडो. ठीक आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे दोन हजार नाही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय कार्यालय किती ठिकाणी आहेत? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय कार्यालय किती ठिकाणी आहेत? आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियावर सुद्धा खूप सारे प्रश्न आपल्याला ह्या परीक्षेमध्ये बघायला मिळालेले आहेत, कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला दोन हजार चोवीस मध्ये नव्वद वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या अनुषंगानं रिझर्व्ह बँकेवरती भरपूर प्रश्न आपण पाहतोय. चला, नवी दिल्ली, चेन्नई, कलकत्ता, मुंबई. नवी दिल्ली, कलकत्ता, चेन्नई आणि मुंबई या चार ठिकाणी आहेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय कार्यालय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सव्वीसावे गव्हर्नर कोण आहेत सध्या? याच्यावर पण प्रश्न आलेला आहे, संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस ब्रिक्स संमेलन कुठे होणार आहे?
ब्रिक्स संमेलन कुठे होणार? तर याचं आता सध्या ब्राझील हा ब्रिक्सचा अध्यक्ष झालेला आहे, तर ब्राझीलमध्ये हे संमेलन होणार आहे. ब्राझीलमध्ये हे संमेलन होणार आहे, रिओ दी जानेरोमध्ये. ठीक आहे. The BRICS या देशाचे जे संस्थापक देश आहेत ते कोणते आहेत? भारत, चीन, रशिया आणि दक्षिण आफ्रिका. बी बघा, भारत, चीन, रशिया आणि दक्षिण आफ्रिका. भारत, चीन, काय राहिलं? भारत, हा ब्राझील राहिला आपला, ब्राझील. पुढचा प्रश्न बघा, B Brazil, Russia, India, China and South Africa अशा पद्धतीनं आपण हे लक्षात ठेवू शकतो. पुढचा प्रश्न, रासलीला या नृत्यावरती प्रश्न आहे. रासलीला हे नृत्य प्रकार कुठला आहे? याचं प्रामुख्यानं उत्तर आहे उत्तर प्रदेश. कृष्णाच्या जीवनावर आधारित जे दृश्य आहेत त्यावर आधारित काय आहे? ही रासलीला आहे. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे त्रेसष्ट पोर्तुगीजानंतर, सॉरी सोळाशे त्रेसष्ट पोर्तुगीजानंतर भारतात कोण आले किंवा भारतात कोणाचं आगमन झालं? तर हे कसं लक्षात ठेवायचं? पी डी ई एफ. सगळ्यात आधी पोर्तुगीज आले, त्यानंतर डच आले, त्यानंतर इंग्रज आले आणि त्यानंतर फ्रेंच आलेले आहेत. याचं उत्तर काय आहे मग? डच. याचं उत्तर डच आहे. पुढचा प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय विचारलेलं आहे. हेग या ठिकाणी आहे. कुठे? हेग, नेदरलँड. अशा पद्धतीनं कालचे शिफ्ट पहिल्या शिफ्टचे जे काही प्रश्न विद्यार्थ्यांकडून आपल्याला मिळू शकलेले आहेत त्याचा आपण अनालिसिस घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओचा तुम्हाला जर काही फायदा होत असेल, हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर हे Ignite अकॅडमीचं आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक एक्झामचं अनालिसिस तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो, रेल्वे भरतीसाठीच्या सगळ्या बॅचेस, रेल्वे भरती जेवढ्याही आहेत एस एस सीच्या माध्यमातून घेतल्या जाणार आहेत त्या सगळ्या रेल्वे भरती R R B N T P C असेल, ग्रॅज्युएट लेवल असेल, अंडर ग्रॅज्युएट असेल, या सगळ्यांसाठी ही आपली रेल्वे भरतीची एक रेकॉर्डेड बॅच आहे. S S C C G एलची आता ॲड आलेली आहे चौदा हजार पाचशे ब्याऐंशी पदांची, यामध्ये वाढ सुद्धा होणार आहे, याच्यासाठी सुद्धा आपली रेकॉर्डेड बॅच आहे. आणि S S C selection post किंवा फेज थर्टीन आणि एस एस सी स्टेनोग्राफर यासाठी सुद्धा ही आपली बॅच आहे. या सगळ्या बॅचेसचं वैशिष्ट्य म्हणजे काय, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, एक वर्षापर्यंत किती वेळा लेक्चर पाहता येईल, Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Ignite अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.